हॅलो, नमस्कार, कसे आहात? तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूबमध्ये. मी आज कटाची आमटी करत आहे. पुरण घातलेलं आहे आज. बघा, आजी पोळ्या करत आहेत. हे पुरण घातले, इकडं पोळ्या चालू आहेत. हे बघ, इथं पोळ्या केलेल्या आहेत. मस्त झाल्या आहेत पोळ्या एकदम. मोहरी टाकली आता आणि हे जिरे आहेत. हे आहे. आता कढीपत्ता टाकत आहे. आता हे कढीपत्ता तळून झालेला आहे. काढलेलं कुठे? तळून झालेला आहे. आता हे अद्रक, लसूण, कांदा, खोबरं, कोथिंबीर ही पेस्ट आहे. आता ही पेस्ट टाकत आहे. आता काळा मसाला घालायचा थोडासा.
मध्यम करा.
हे बघा, ज्यांना जास्त तिखट लागतं त्यांनी जास्त तिखट करू शकता. आता आम्हाला कसं नॉर्मल लागतंय म्हणून थोडंसं काळा मसाला घातलेला आहे. हे तळून झालंय सगळं आता. आणि ह्या कटाच्या आमटीत कोणी चिंच टाकतात, कोणी आमसूल टाकतात. हे बघा, हे आमसूल आहे, आम्ही आमसूल टाकलेला आहे. बघा, हे काळा मसाला घातलाय आणि हे लाल मसाला, लाल, लाल तिखट पण घातलंय थोडंसं. पळी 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 लाल तिखट पण थोडंसं घातलेलं आहे. पळी. आता हे सगळं तळून झालेलं आहे. हे बघा, आता हे पाणी ओतत आहे. आज दत्त जयंतीचं पारायण आहे म्हणून पुरण घातलेलं आहे. या जेवायला मग. बघा माझी पद्धत कशी वाटली कटाच्या आमटीची, मला कळवा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आता ही आमटी उकळली की जेवायला बसायचं आहे, या जेवायला. हे बघा, चवीनुसार मीठ घालायचं, हं? जास्त घालू नको, बस बस बस. कमी पडलं तर वरून घेता येते, मीठ बेतानच टाकायचं.
नाही थोडं
हे बघा, आता ह्याला उकळी फुटली की झालं. प्लॅस्टिकचं कागद घ्यायचं हो, तेलाचा कागद असेल ते घ्यायचा.
नाही भेटले बघा ते.
हे बघा, पोळ्या खूप छान झालेल्या आहेत. बघा, मस्त झाल्या आहेत पोळ्या. आजी पोळ्या खूप छान करतात. सुगरण आहेत आजी, सुगरण. अठ्ठ्याहत्तर वय आहे आजीचं, तरी पण अजून खूप काम करतात.
गेली आजी आता युट्यूबला.
हे बघा, देवाला नैवेद्य दाखवलेला आहे. आज दत्त जयंती होती काल, म्हणून आज पुरण घातलेलं आहे. गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय.